माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक पुढारी, स्थापना 1939, www.pudhari.com. फुकटचा एक रुपया नको, आम्हाला काम द्या. जागतिक दिव्यांग दिन, दिव्यांग बांधव संघटनांची शासनाकडे मागणी. राहुल जांगडे, छत्रपती संभाजीनगर. दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या अनेक कल्याणकारी योजना आहेत, परंतु त्याचा लाभ शारीरिक व्यंग असलेल्यांना मिळतो का, तर याचे उत्तर नकारात्मकच आहे. दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय झाले, मात्र त्याचा काडीमात्र लाभ झालेला नाही. मुख्य म्हणजे शासनाकडून मिळणाऱ्या निधीची मलमपट्टी नको, त्यापेक्षा आमच्या हाताला काम द्या, असा सूर दिव्यांग बांधवांकडून व्यक्त करण्यात आला. जागतिक दिव्यांग दिन दरवर्षी 3 डिसेंबरला साजरा केला जातो. आजच्या दिवशी 2 वर्षांपूर्वी राज्यात स्वतंत्र मंत्रालय झाले, तेव्हा दिव्यांग बांधवांमध्ये नवा आनंद उत्साह होता. दिव्यांगांचे पुनर्वसन कल्याणासाठी मंत्री, सचिव असतील. राज्याच्या बजेटमध्ये दिव्यांगांसाठी स्वतंत्र तरतूद असेल. नवीन कल्याणकारी योजना मिळतील. सध्याच्या योजना प्रभावीपणे राबविल्या जातील. त्यापासून कोणीही वंचित राहणार नाही, अशी आश्वासने देण्यात आली होती. मात्र याचा कुठलाच लाभ झाला नाही. दुसरीकडे दिव्यांगांसाठीच्या योजनांची अंमलबजावणी करणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेबाबत अनेक तक्रारी असल्याचे दिव्यांगांची फरफट थांबलेली नाही, तर दर महिन्याला हक्काच्या दिव्यांग निधीसाठी प्रतीक्षा करावी लागते. जिल्हा परिषद, नगर परिषद, महापालिकाचे उंबरठे झिजवावे लागतात. शेकडो दिव्यांग बांधवांना हे असह्य आणि अशक्य होते. दिव्यांगांना काम द्या, स्वावलंबी बनवा. दिव्यांग मंत्रालय हे बुजगावणे आहे. एक रुपयाचा फायदा दिव्यांग पुनर्वसनासाठी झाला नाही. शासनाकडून महिना 1,500-2,000 रुपये निधीची मलमपट्टी नको, त्यापेक्षा दिव्यांगाच्या हाताला काम द्यावे, ते दोन पैसे कमावतील. पुनर्वसन म्हणजे स्वावलंबी बनवणे आहे, परावलंबी नव्हे. शिवाजी गाडे, जिल्हाध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती संघटना. व्यवसायासाठी जागा द्या, रोजगार द्या. दिव्यांग कल्याणकारी अनेक योजना कागदावरच आहेत. निर्वाह निधी महिनोन्महिने मिळत नाही, त्यासाठी मोठी फरफट होते. त्यामुळे दिव्यांगांना फुकटचा एक रुपया नको, त्यापेक्षा व्यवसायासाठी जागा किंवा स्टॉल द्या. तिचे क्षमता, गरजेनुसार रोजगारातून त्याच्या समस्या सुटतील. गणेश पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय विकलांग पार्टी.
धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रति मा गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती कार्यालय, गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दिनांक 4 डिसेंबर 2024. अर्जदार एकनाथ शहादेव पल्लाव, मोबाईल नंबर 9049371715, 9049371715, राहणार आसेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विषय: मौजे आसेगाव, तालुका गंगापूर येथील समाज ग्रामसेवक भागीनाथ कटारे व सरपंच सविता दीपक राजगुरू हे शासनामार्फत अपंगांना जो 5% निधी देण्यात येतो तो निधी 4 वर्षापासून अपंग गरजू लोकांना वाटप केलेले नाही त्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी आपणास अर्ज सादर करून कळवितो की मी वरील ठिकाणचा रहिवासी असून माझा मुलगा नामे भाऊसाहेब एकनाथ पल्लाव हा अपंग आहे. शासनामार्फत अपंग गरजू लोकांना 5% निधी मदत म्हणून ग्रामपंचायतमार्फत देण्यात येतो, परंतु आमच्या आसेगाव ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक भागीनाथ कटारे व सरपंच सविता दीपक राजगुरू यांनी मागील 4 वर्षापासून गावातील एकही गरजू अपंग व्यक्तींना 5% अंतर्गत देण्यात येणारे निधी वाटप केलेले नाही व त्यासाठी पुढाकारही घेतलेला नाही. माझा मुलगा अपंग असल्या कारणाने मी वेळोवेळी ग्रामसेवक व सरपंच यांना सदर अपंगाच्या 5% निधीबाबत विचारपूस केली असता त्यांनी वेळोवेळी उडवाउडवीचे उत्तरे देऊन टाळाटाळ केली. मागील 4 वर्षापासून आमच्या आसेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या एकही गरजू अपंगांना ग्रामपंचायत मार्फत निधी देण्यात आलेले नाही. करिता माझी माननीय साहेबांना नम्रतेची विनंती आहे की आपण आमच्या आसेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गरजू अपंगांना त्यांचे हक्काचे निधी व पैसे मिळवून देतील अशी आपणाकडून अपेक्षा आहे. करिता माननीय साहेबांना कळविण्याकरिता हा अर्ज सादर करीत आहे. एकनाथ महादेव पल्लाव, अर्जदार एकनाथ महादेव पल्लाव. लिपिड बावक जावक, पंचायत समिती गंगापूर, 4 डिसेंबर 2024. धन्यवाद.